G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जामगाव्हण येथील राशन दुकानदारांचा मनमानी कारभार, ऑनलाईनच्या नावावर लाभार्थ्यांची लूट. पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांच्या आशीर्वादाने कळमनुरी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार हे ऑनलाईनच्या नावाने लाभार्थ्यांचा मिळणारा माल काळाबाजार विक्री करीत असल्याची तक्रार लाभार्थ्यां लाभार्थ्यांकडून केली जाते. जामगाव्हण येथील राशन दुकानदार यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून कळमनुरी तहसीलदार व पुरवठा अधिकाऱ्यांकडे अनेक वेळा तोंडी तक्रार केली आहे, तरी पण जामगाव्हण येथील राशन दुकानदारास पाठीशी घालण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे कळमनुरी तालुक्यातील सर्वच राशन दुकानदार तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राशन दुकानदाराकडे आलेला माल काळ्या बाजारात विक्री करीत असल्याचे नागरिकांमधून बोललं जात आहे. जामगाव्हण राशन दुकानदारांना तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचा आशीर्वाद असल्यामुळे हे राशन दुकानदार ऑनलाईनच्या नावाने नेट चालत नाही, आज थंब लागणार नाही, नेटचा प्रॉब्लेम आहे, ऑनलाईन मशीन बंद आहे, तुमचा या महिन्याचा ऑनलाईन माल आला नाही, तुम्ही तहसीलदार किंवा पुरवठा अधिकाऱ्याकडे जाऊन चौकशी करा, असे अनेक कारणे सांगून लाभार्थ्यांचा लाखो रुपयांचा माल उघड उघड विक्री करीत आहेत. या राशन दुकानदारास असे का करीत आहात म्हणून विचारले असता आम्ही सर्वच दुकानदार संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना महिन्याच्या महिन्याला पाकिट देतोय, त्यामुळे तुम्ही कितीही तक्रारी केल्या तरी आमचे कोणी काही वाकडे करू शकत नाही, असे राशन दुकानदाराकडून लाभार्थ्यांना बोललं जातं. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी जामगाव येथील राशन दुकानदारांची चौकशी करून लाभार्थ्यांना न्याय मिळावा, न्याय द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.